जी घटना आहे 1999ची आणि 2018ची, याच्यामध्ये कन्फ्युजन तयार करून जणू काही घटनेच्या नुसारच सगळं झालेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10व्या परिशिष्टामधल्या उणीवांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात गैरवापर करून अशा प्रकारे राज्यसत्ता हस्तगत करता येते याचा एक वाईट पायंडा या निर्णयाच्या निमित्ताने पडलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एका पक्षाच्या पोटामध्ये दुसरा पक्ष अशी एक नवीन मान्यता दिलेली आहे. म्हणजे असं समजू की एका जुन्या राजकीय पक्षाला गर्भधारणा झाली आहे आणि त्या गर्भासकट त्याला मान्यता दिलेली आहे.
आपल्यासोबत असीम सरोदे आहेत. आपण आज जी सुनावणी विधानसभा अध्यक्षांनी या ठिकाणी केली आणि निकाल दिला त्या संदर्भात आपण बोलूया. असीमजी, आज जो निर्णय झाला काय सांगाल या सगळ्या निर्णयावर?
अत्यंत दुःखदायक निर्णय असं म्हणावं लागेल लोकशाहीसाठी. आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल झाला नाही म्हणून लोकशाहीचा पराजय झाला अशा अर्थाने मी बिलकुल बोलत नाही, पण सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करून सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय जो दिला होता त्याच्यात सांगितलं होतं की भरत गोगावले यांची व्हीप म्हणून नियुक्ती चुकीची आहे, त्याच भरत गोगावलेंच्या व्हीपवर पूर्णपणे आधार ठेवून त्यानंतर जेव्हा सांगितलं होतं की एकनाथ शिंदे यांची गटनेता म्हणून नेमणूक करून त्याला मान्यता दिली राहुल नार्वेकर यांनी, तो सुद्धा निर्णय चुकीचा होता. अशा सगळ्या गोष्टी अत्यंत स्पष्टपणे नमूद केलेल्या सर्वोच्च न्यायालयाने त्याची अवहेलना करण्यात आलेली आहे. आणि जी घटना आहे 1999ची आणि 2018ची याच्यामध्ये कन्फ्युजन तयार करून जणू काही घटनेच्या नुसारच सगळं झालेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे 1999ची घटना ही लोकशाही त्याच्यामध्ये नाही, ही लोकशाही पूर्ण नाही असा आरोप एकनाथ शिंदे आणि अनेकांनी त्यांच्यासोबतच्या केलेला होता. सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिटवर सुद्धा तो केलेला होता. तरी सुद्धा आता तीच घटना ग्राह्य मानण्यात आली आणि त्या घटनेच्या आधारे उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख म्हणून कोणतंही पद नाही, शिवसेना प्रमुख म्हणून पद आहे आणि ते पक्षप्रमुख असं काही पद नाही. त्यानंतर पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची मीटिंग झाली नाही आणि त्यामुळे त्यांनी पक्षाच्या मीटिंगला हजर राहणं हा काही खूप मोठा विषय ठरत नाही. अशा स्वरूपात सगळं जे आहे ते निरस्त केलेलं आहे जे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं ते. आणि मला वाटते की हा खरोखरच लोकशाहीचा पराभव आहे. 10व्या परिशिष्टामधल्या उणीवांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात गैरवापर करून अशा प्रकारे राज्यसत्ता हस्तगत करता येते याचा एक वाईट पायंडा या निर्णयाच्या निमित्ताने पडलेला आहे.
पण एक असीमजी, यामध्ये एक पक्ष चे 16 आमदार जर पात्र होत असेल तर दुसऱ्या पक्षाचे अपात्र व्हायला हवे होते, पण तसं देखील झालेलं नाही.
आता याच्यामध्ये त्यांनी एका पक्षाच्या पोटामध्ये दुसरा पक्ष अशी एक नवीन मान्यता दिलेली आहे. म्हणजे असं समजू की एका जुन्या राजकीय पक्षाला गर्भधारणा झाली आहे आणि त्या गर्भासकट त्याला मान्यता दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका पक्षाचे एकच राजकीय पक्ष असेल, म्हणजे एक राजकीय पक्ष आणि एक लेजिस्लेटिव्ह पक्ष असेल, तर विधिमंडळ पक्ष दोन, राजकीय पक्ष दोन आणि त्यांचं नाव एकच, अशा पद्धतीने जी काही मान्यता दिलेली आहे ती अत्यंत चूक आहे.
इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी जेव्हा एकनाथ शिंदेंना शिवसेना हा पक्ष आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्याची परवानगी दिली, त्या निर्णयाचा कोणताही परिणाम आपल्यावर ठेवू नये अध्यक्षांनी, अशा प्रकारे स्पष्ट सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिल्या होत्या. पण ते सुद्धा त्यांनी पाळलेलं नाही आणि त्यांनी हा प्रभाव घेऊन निर्णय दिलेला आहे की आता एकनाथ शिंदेंचाच राजकीय पक्ष आहे. त्यामुळे पूर्ण बेकायदेशीरता जी केलेली आहे त्याला एक प्रकारे कायदेशीर मान्यता देण्याचा अत्यंत दुर्दैवी प्रयत्न या निर्णयातून झालेला आहे. आणि उद्धव ठाकरेंसाठी किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हा वाईट निर्णय असं नाही, तर हा दहाव्या परिशिष्टाचा अन्वयार्थ काढणारा वाईट निर्णय आहे, हा लोकशाहीसाठीचा वाईट निर्णय आहे.
पुढचं पाऊल काय राहील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं?
पुढचं पाऊल हेच राहील की आता याबद्दल सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करावं लागेल. अपील करत असताना हा मुद्दा आता महत्त्वाचा ठरणार आहे की कोणीच अपात्र नाही, म्हणजे एकतर त्यांच्या बाजूचे अपात्र ठरायला पाहिजे होते एकनाथ शिंदेसोबतचे किंवा उद्धव ठाकरेंसोबतचे अपात्र ठरायला पाहिजे होते, पण कोणीच अपात्र नाही. त्यामुळे नो वन किल्ड जसिका सारखा हा निर्णय आलेला आहे, याच्यावर खूप चांगला सिनेमा तयार होऊ शकतो.
नक्कीच या ठिकाणी असीम सरोदे यांनी स्पष्ट सांगितलं की सर्वोच्च न्यायालयात या ठिकाणी जाणार आहे, पण एकूणच संपूर्ण देशासाठी अत्यंत घातक हा निर्णय आहे आणि त्यामुळेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे तो आता सर्वोच्च न्यायालयात जाईल हे असीम सरोदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढे गणेश कृष्णासह प्रफुल्ल साळुंखे, letsup.